हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. लई दिवसाचं चालू होतं शेंगा उकडू, शेंगा उकडून खाऊ, पण टाईमच नाही भेटू राहिला. दादा रोज शेंगा आणतात पण निवडायलाच टाईम नाही. पण आज टाईमातला टाईम काढून म्हटलं आज शेंगाच उकडायच्या. तर शेंगा टाकल्या मस्त गंजात, त्याच्यात टाकलं मीठ आणि शेंगा उकडायच्या होत्या मला चुलीवर, कारण चुलीवरच्या शेंगा एकदम भारी लागतात. आणि इकडे चालू आहे आईची झोप मस्त उन्हात. आणि चुलीवर शेंगा उकळल्या की इथल्या भारी चव येते. पण चुलीजवळ आली तर चुलीत सगळं इजानच पडेल होतं. काड्या लोटून घेतल्या पहिले पुढे, नातं लावायच्यात मला चुलीत काड्या. सगळा पसारा पडला होता, पण म्हटलं सगळं झाडझूड करायच्या पहिले शेंगा उकडून टाकावं. त्यांना लोक शेंगा होतात. काड्या आणायला गेली तर काड्याही दोनच होत्या आणि चुलीत सगळा धुपट चालू होता. म्हटलं जा फुकून घ्यावा आणि नंतर लागावं मग झाडझुडीले. पण मला असं वाटलं चुलीत जा होणार नाही, पण लय लवकर झाला. आणि म्हटलं आता झाडून काढतं तर नाही, आईची चालू होती बाबा आंघोळ. आईची तब्येत आताच बरी झाली आणि आईची चालू होती आंघोळ. आई म्हणे, आईचं म्हणणं होतं की माझ्या साडीची प्रेस करून दे. आईच्या साडीची प्रेस करणं म्हणजे डोक्याले ताप. 9 मीटर साडी कधी प्रेस करणार आम्ही? प्रेस तर करू राहिली मी, पण माझा सगळा जीव आहे शेंगाईत, कारण की शेंगाईखाली जावले दडदड झाला होता आणि जैतात का पैतात, पण तरी बी मला हा जो पसारा आहे, गोदडी, चादर, चटई सगळं नेऊन ठेवा लागलं. ते पटकन नेऊन ठेवलं म्या, जती होतं तर ती त्याच्या जाग्यावर. आणि आली शेंगायच्या इकडे. इकडे आली चुलीजवळ तर शेंगा मस्त उकळल्या, चायनीत काढून घेतल्या, मस्त पाणी झरवायला त्याचं. एकदा सगळं पाणी काढून दिलं आणि चुलीवर पाणी ठेवलं आंघोळीसाठी. आणि मस्त असं पाणी झरते आता, तर तीच काड्यावर ठेवलं म्या चाळणी. आणि आता आवरायचा मला शेंगा उकडायच्या भांडायचा पसारा. पण शेंगा खायची लय घाई झाली मला, तर मी पायऱ्यावर नेऊन ठेवले भांडे. आणि मला इतक्या आवडतात शेंगा की लय. इकडे चालू होतं आईचं जेवण. आईले म्हटलं तू जेवण कर बाबा, मला शेंगा खाऊ दे, कारण की मला लय आवडतात शेंगा आणि आईले लय आवडतात. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.